यानंतर पुढील वक्ते आहेत प्राध्यापक सचिनजी कानिटकर. सांगलीच्या वालचंद कॉलेजची एम ई ही पदवी प्राप्त श्री कानिटकर हे इचलकरंजी येथील मेकॅनिकल इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. लेखन, वक्तृत्व आणि सामाजिक क्षे क्षेत्रात एक अग्रगण्य कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे. प्रामुख्याने ऐतिहासिक आणि अन्य विविध विषयांवर त्यांनी विपुल लेखन केले आहे. महाराष्ट्रभर एक ओजस्वी वक्ता अशी त्यांची ख्याती असून नाशिक येथील संस्कृती या संस्थेने त्यांना क्रांतिशाहीर अशी पदवी देऊन त्यांचा गौरव केला आहे. अशाच तऱ्हेचे त्यांच्या वक्तृत्वाचा गौरव करणारे अनेक किताब त्यांना वेगवेगळ्या संस्थांकडून मिळाले आहेत. आदर्श शिक्षक पुरस्कारानेही त्यांना गौरविण्यात आले आहे. प्राध्यापक सचिनजी कानिटकर यांना त्यांचे बहुमोल विचार मांडण्यासाठी मी आमंत्रित करते.
आदिशक्ती भवानी माता पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज, श्री सद्गुरू सहजानंद सरस्वती स्वामी समर्थ महाराज, श्री सद्गुरू दासराम महाराज आणि आपल्या सर्वांचे सद्गुरू काका महाराज यांना मनोभावे वंदन करतो. व्यासपीठावर आज आमच्या तंत्रशिक्षणातले सर्वोच्च पदाधिकारी माननीय सहस्रबुद्धे सर आहेत आणि त्यांच्या समवेत अतिशय नव्या पिढीचं प्रतिनिधित्व करणाऱ्या वक्त्या कुमारी अश्विनी कुडेकर आहेत. यांच्या समवेत आमचे नेहमीचे आदरणीय ट्रस्टचे प्रमुख आपले वालावलकर साहेब, डॉक्टर सुवर्णाताई पाटील, आदरणीय भाऊ आणि संपूर्ण विश्वस्त मंडळ, डेरवणच्या सरपंच आणि समोर इकडं उपस्थित असलेले आणि आपण सर्वजण मान्यवर यांना मनोभावे वंदन करतो. मंडळी, हे जे घडतं ते एवढं छान घडत असतं की आपल्या चुकीमुळे याला गालबोट लागू नये ही सातत्यानं मनात एक जाणीव जा जागृत असते. आणि मग बोलायच्या वेळेला जाहीर व्यासपीठावरनं आपण ज्या वेळेला बोलतो त्यावेळेला नेमकं काय बोलायचं याविषयी खरंच गोंधळ उडालेला असतो. आज आता विषय मी निश्चित करून आलोय आपल्यासमोर. भाऊनी सांगितलं की एकोणीसशे चौऱ्याऐंशीला इथली शिवजयंती सुरू झाली आणि आज दोन हजार चोवीस, चाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. आपण असं दहा दहा वर्षांनी मोजत असतो, बऱ्याच वेळेला पंचवीस वर्षांनी मोजतो. तसं शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक इथं आपल्याला दिसतोय, त्या घटनेचं यंदा तीनशे पन्नास पूर्ण झालेलं वर्ष, साडेतीनशे वर्ष. आणि शिवजन्मापेक्षाही म्हणजे शिवजयंती आज आहे पण त्यातला सर्वोच्च दिवस जर कुठला होता पराक्रमाचा तर तो होता राज्याभिषेक दिवस, कारण याचसाठी केला होता अट्टा असं म्हणतात.
अनंत विचार, त्यावेळेला राजसभेत जशी मंडळी जमली ती आज तुम्ही मंडळी जमलायत तसे अनंत विचार माझ्या मनात आलेले आहेत. एक अप्रतिम कविता मला आठवतीये. खरं म्हणजे सभेत भाषण करायचं असतं, गायचं नसतं, पण एक कडवं सहज गंमत म्हणून आपल्यासमोर सादर करतो, कारण त्याशिवाय तो भाव येणार नाही. पालकरांची कविता आहे ती. ऐका हो तुटले परदास्याचे बंद, धुमधडाड धुन हो रायगडावर नाद, रायगडावर नाद, रायगडावर नाद. ऐका हो पाडवा आज नच जरी गुड्या नभी चढल्या, चौकडे तोरणे रांगोळ्याही सजल्या, तोफांच्या नादे होती दिशा दशधुंद, होती दिशा दशधुंद, होती दिशा दशधुंद. ऐका हो. त्यावेळेला महाराष्ट्रभर असा कोणी भाट हे गाणं गात हिंडला असेल आणि रोमांच्या अंगावर उभारले असतील की आमचे महाराज छत्रपती झाले, ज्याकरता सगळ्यांनी रक्त सांडलं. माझ्या मनात काही प्रश्न यानं निर्माण होतात, त्याची उत्तरं देऊन मी माझं विचार मंथन थांबवेन. एक, की शिवाजी महाराज श्रीमंत योगी होते, तर त्यांनी राज्याभिषेकाचा सोहळा स्वतःवर करून का घेतला? योगी माणूस सहसा अशा बाबतीत निरीच्छ असतो. क्रमांक दोनचा प्रश्न आहे माझा की गागाभट्टांसारख्या एका श्रेष्ठ ब्राह्मणाला तिकडून काशीहून का पाचारण करण्यात आलं? आणि <clears throat> हा सगळा जो उपचाराचा भाग असतो तो का करायचा असतो? हे यंदा आणखी एक महत्वाचं स्वप्न पूर्ण झालंय बरं का, म्हणजे त्याचाही उल्लेख करतो. बावीस जानेवारीला आपण सगळे राममय होतो आणि रामदास स्वामींनी स्वतः म्हणलं तर हा शब्द वापरलाय बघा, त्यांनी राज्याभिषेकाला म्हणलं हे गाणं, पण हा शब्द वापरलाय कुठला लक्षात घ्या. स्वर्गीची लोटली जेथे रामगंगा महानदी, तीर्थासी तुलना नाही आनंद वनभुवनी. बुडाला औरंग्या पापी म्लेंछ संहार झाला, मोडिली मांडिली क्षेत्रे आनंद वनभुवनी. मोडलेलं क्षेत्र मांडलं गेलं आणि ते शिवछत्रपतींचं राज्य होतं असं रामदास स्वामी म्हणतात. आणि तीच रामगंगा अव्याहत वाहत आज अयोध्येत पुन्हा मोडलेलं क्षेत्र मांडलं गेलेलं आहे.
या आनंदावर साडेतीनशेवा राज्याभिषेकाचा हा सोहळा आणि त्याची आठवण या शिवजयंतीत मी काढतोय आपल्या सर्वांसमोर. आणखी एक आपल्या देशात आधुनिक लोक विचित्र विचार मांडतात की राम मंदिराची आवश्यकता काय आहे? भाकरीची आवश्यकता आहे लोकांना. कदाचित महाराजांनी शिवसमर्थगड निर्माण केला त्यावेळेला सुद्धा म्हणलं असेल की असं एखादं स्मारक तयार करायचं कारण काय आहे? लोकांना भाकरीची आवश्यकता आहे. ही असं म्हणणारी माणसं स्वतःचे वाढदिवस, मुलांची लग्न धूमधडाक्यात साजरी करतात बरं का, आणि एरवी मात्र लोकांना सांगतात की हा देवळाचा सोहळा का करता, लोकांना भाकरीची गरज आहे म्हणून. पण आज इथून हॉस्पिटलपर्यंत जावा, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सपर्यंत, आणि या एका स्फूर्ती केंद्रातनं महाराजांनी किती जणांच्या भाकरीची सोय केली आहे याचा अनुभव घ्या. आणि साधी नव्हे, इथला प्रत्येक माणूस आनंदानं म्हणत असतो हे महाराजांचं काम आहे आणि मी त्यासाठी मनापासून करतो, म्हणून ही प्रत्येकाची भावना आहे. आणि आज अयोध्येत रोज लाख लोक दर्शनाला येत आहेत, त्यामुळं सुद्धा किती जणांच्या भाकरीची सोय झाली आहे ते बघा. आणि हे शिवाजी महाराजांना कळत होतं म्हणून त्यांनी अभिषेक केला. आता तुम्ही म्हणाल हे काहीतरी सांगताय, नाही नाही नाही, मी भगवद्गीतेच्या आधारानंच तुमच्या समोर सगळं सांगणार आहे. तिसऱ्या अध्यायातले पाच श्लोक वाचत असताना हा विषय माझ्यासमोर उलगडत गेला की शिवाजी महाराजांचं काम होतं आणि तो आदर्श घेऊन इथं काम चालतं. या दोन्हीकडं भगवंताचं मार्गदर्शन आहे. मी ओळीनं आपल्या समोर ठेवत जातो आणि माझा विषय आपोआप समाप्तीकडे येईल. तिसऱ्या अध्यायात भगवान अर्जुनाला सांगतायत की यद्यद आचरती श्रेष्ठ तत्तद्दैवेतरो जनाः स यत् प्रमाणम कुरुते लोकस तदनुवर्तते. की श्रेष्ठांनी जे आचरण केलं लोक त्याच पद्धतीनं आचरण करतात आणि तेच प्रमाण मानून लोक त्या मार्गावर पावलं टाकतात. शिवाजीच्या शिवाजी महाराजांच्या मार्गावर सद्गुरू दिगंबरदास महाराज सहजानंद सरस्वतींनी पावलं टाकली. आज काकाच महाराज सांगतात की मी गुरूंचंच स्वप्न पूर्ण करतोय आणि त्या मार्गावर पावलं टाकत असताना आपण सगळेजण त्यांच्या मागणं चालतोय आणि ते भव्य स्वप्न साकार झालेलं बघतोय. बरोबर अगदी सांगितलंय त्या पद्धतीनंच चाललंय सगळं. पुढचा श्लोक आहे, नमे पार्थस्ति कर्तव्यम त्रिशु लोकेषु किंचन नान वाप्तव वाप्तव्यम वर्तये वच कर्मणी. पार्था, मला या जगात येऊन कुठलंच कर्तव्य साधायचं नाहीये, मला कुठल्या संस्थेचा अध्यक्ष व्हायचं नाही, कशाचा प्रमुख व्हायचं नाही, भगवंतच आहेत ते, तेच निर्माते आहेत सगळ्याचे, तर मला यातलं कुठलंही कर्तव्य साधायचं नाहीये, पण मी जसं वागतो तसं लोक वागतात, म्हणून मला लोकांसाठी वागून दाखवणं आवश्यक आहे. हे तुकाराम महाराज म्हणतात की नाही की आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासाठी, बोलिले जे रुची साच भावे वर्तावया.
तेच करून दाखवायला शिवाजी महाराज आलेले होते की वर्षानुवर्ष इथं हिंदू राजाचा राज्याभिषेकच झाला नव्हता, तो करून दाखवायला स्वपराक्रमानं त्यांनी स्वतःच्या डोक्यावर छत्र धारण केलंय आणि बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनावर ते अधिष्ठित झालेले आहेत. आणि त्याच करता आपले महाराज सुद्धा म्हणतात की मला नमस्कार करून घ्यायला आवडत नाही, पण मला सद्गुरूंनी सांगितलंय की वालावलकर साहेबांनी व्यवसाय करायचा आणि मी इथं त्यांचा कारभार सांभाळत सगळ्यांकडनं नमस्कार करून घेऊन हे स्थान सांभाळायचं. हे बरोबर आचरण सिद्धता तुमच्यासमोर सिद्ध होत जाते. पुढचं आहे, यदि यम न वर्तेयम जातुम कर्मण्य तंद्रिता मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्यः पार्थ सिद्धशः. मी जर असा वागलो नाही तर इतर लोक पण मार्गभ्रष्ट होतील. स्वतःला उठायला उशीर झाला तर महाराज स्वतःला शिक्षा करून घेतात असं मी ऐकलं. आणि प्रत्येक गोष्टीत ज्या शिस्तीची अपेक्षा समोरांकडनं आहे ती स्वतः आचरल्याशिवाय ती दुसऱ्याला सांगत नाहीत. आधी केले मग सांगितले, हा संदेश, हा यातना आहे. यदि यम न वर्ते, मी जर असा वागलो नाही तर लोक असे वागणार नाहीत. आणि या पद्धतीनं त्यांचं रागवणं सुद्धा असतं की नाही, ती विशेष कृपा असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळं आपल्या भोवती एक कुंपण घातलं जातं की आपण यात कधीही चुकणार नाही याची जाणीव सातत्यानं आपल्या मनात असते. पुढं ते म्हणतात, उत्सिदेयुरमे लोका न कुर्याम कर्मचेदम संकरस्य च करता स्यामुपहन्यामि या प्रजा. म्हणून मी जर कर्म केलं नाही तर सारे नष्ट भ्रष्ट होतील आणि सारीकडे संकर माजेल, प्रजेचा नाश होईल. म्हणून हे आचरण धर्म हे सातत्यानं सांभाळणं आमचं कर्तव्य आहे असं बिडकर महाराजांपासून सगळ्यांनी सांगितलंय. विद्वानांनी बिडकर महाराजांना प्रश्न विचारला होता की का म्हणून एवढे यज्ञ करता, का या सगळ्या शिकलेल्या ब्राह्मणांचा सन्मान करता, का ही गुरुकुल चालवता, त्यापेक्षा तुम्ही अनाथाश्रमाला मदत का करत नाही, त्यापेक्षा तुम्ही वृद्धाश्रमाला मदत का करत नाही. महाराजांनी सांगितलं तर हे आचरण आपल्या पूर्वजांनी सांभाळलं तर तसं आपण जर सांभाळलं तर अनाथाश्रम आणि वृद्धाश्रमाची गरज राहणार नाही. तो मार्ग सोडल्यामुळे या गोष्टी निर्माण झाल्या. अनाथाश्रम का निर्माण झाले, अनाथ का निर्माण झाले? मुळात तुम्ही विचारात गेलात खोलात, खूप वेळ लागेल म्हणून मी तो बोलत नाही, पण तुम्हाला सगळा विषय माझ्या मते लक्षात आलेला आहे. यानंतर ते सांगतात, सक्ता कर्माणु विद्वांसो यथा कुर्वन्ति भारत कुर्याद विद्वांस तथा सक्तश्चिकीर्षु लोकसंग्रह. हे अर्जुना, कर्मासक्त अडाणी लोक जसे कर्म करतात तसेच विद्वानाने सुद्धा आसक्ती विरहित राहून लोकसंग्रह करावा आणि प्रत्यक्ष परमात्मा स्वरूपाने स्वरूषाने कर्मात अश्रद्धा निर्माण करू नये.
सगळ्या लोकांसाठी आपण तसं वागावं. महाराज जवळ सिंहासनाधीश्वर झाले नव्हते तर परकीय पत्रकार त्यांचा उल्लेख उच्छाद मांडणारा गुंड आणि अगदी स्वकीय नेते सुद्धा नंतर लुटारू वगैरे करत होते. खरं ज्या क्षणी महाराज सिंहासनावर बसले तेव्हापासून त्यांचा उद्दे उल्लेख राजा म्हणून व्हायला लागला. त्यामुळं ते सर्वसामान्यांना पचेल ते वागून दाखवायचंच असतं, मोठ्या लोकांनी तसं वागायचं असतं आणि त्याशिवाय जनता त्या मार्गावर येत नाही, हे सूत्र भगवंतानं तिथं सांगितलंय. त्यामुळं अर्जुनाला म्हणतात जे करायचंय ते मी केलेलं आहे, तू त्याच्यात चिंता करू नको, पण तू तुझं कर्तव्य करण्यात चुकू नको, धनुष्यबाण घे, युद्धाला सज्ज हो, एवढंच तुझं काम आहे. पुढं सांगतात न बुद्धिभेदम जनये ज्ञानाम कर्मसंगिनाम जोषेत सर्व कर्माणि विद्वान युक्त समाचरन. बुद्धिभेद करू नये, स्वतः शास्त्रविहित समस्त कर्म करत इतरांकडूनही ती करून घ्यावीत. इथं दुसरं काय चालतंय मला सांगा. महाराजांनी स्वतः शास्त्रविहित कर्म करून दाखवलं, त्याचे देखावे तिथं. अफजल खानाच्या अंगावर स्वतः गेलेत, जीवाची नाही काळजी केली. शाहिस्ते खानाच्या घेऱ्यात स्वतः गेलेत, जीवाची नाही काळजी केली. ते बघून लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा मरता कामा नये म्हणून बाजीप्रभू मैदानात उतरले, कारण त्यांना माहीत झालं तर मी नाही गेलो तर हा स्वतः जाणार. हे महाराजांनी आचरून दाखवलेलं सिद्ध आहे. आणि हा आदर्श शिवाजी महाराजांनी आपल्यासमोर जो ठेवला तोच महाराजांनी शिवसृष्टी निर्माण करून लोकांसमोर ठेवला आणि त्यातनंच हा सगळा विकास क्रीडेपासून ते शरीराच्या निरोगीपणापर्यंत सर्व बाबतीत निर्माण झाला आणि आज जागतिक स्तरावर पोचलेला आहे. महाराजांना आचरलं पाहिजे ना. संभाजीराजांना रामदास स्वामींनी हाच उपदेश केला की शिवरायाचे कैसे बोलणे, शिवरायाचे कैसे चालणे, शिवरायाशी सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग. आज तुम्ही इथली मंडळी बघितली तर सुखाचा विचार करत नाही. आम्ही पाहुणे मंडळी आलेलो असलो तर रात्री आम्हाला झोपताना तिथं सोडणारा जो कार्यकर्ता असतो तो जाताना प्रश्न विचारतो, सकाळी तुम्हाला किती वाजता चहा आणून देऊ? हा बाबा कधी झोपणार? सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग ऐसी केली. सर्वोच्च माणूस तसा वागतो म्हणल्यावर प्रत्येक कार्यकर्त्याच्या रक्तात तोच गुण आलेला असतो आणि त्याच्यानुसार लोक मार्ग म्हणजे चालत असतात. आता गागाभट्टच का इथं प्रत्येक गोष्टीला उत्तम माणूसच का निवडला जातो? दोन्हीची गोष्ट निवडायला पाहिजे. अलीकडे विचार करणारे काही आता विचारवंत म्हणायचं का विचारजंत म्हणायचा हा प्रश्न आहे, पण जाऊ दे, आपण त्या वादात पडायला नको. पण ते म्हणतात की महाराष्ट्रातल्या लोकांनी राज्याभिषेक करायचं नाकारलं म्हणे. असं नसतं मंडळी, प्रत्येक गोष्टीची श्रेष्ठता वेगळी असते. या मंडळी अधिकारवाणीनं तुम्हाला सांगतील की फक्त नित्य देवाची पूजा सांगणारा, सत्यनारायणाची पूजा सांगणारा ब्राह्मण, त्याचं शिक्षण वेगळं असतं, वास्तुशांत करणाऱ्याचं वेगळं असतं, यज्ञ करणाऱ्याचं वेगळं असतं, वेदाध्ययन ज्यांनी पूर्ण केलंय त्याचा दर्जा वेगळा असतो. त्याकरता आयुष्यातली किती वर्ष घालायला लागतात ही मंडळी सांगतील, किती तास घालायला लागतात ही मंडळी सांगतील. आणि त्यावेळेला परिस्थिती अशी होती की ओळीनं मुस्लिम राजांचे राज्याभिषेकच झाले, ते तख्तनशीन झालेले होते, ते काही ब्राह्मणांच्या हातनं वैदिक पद्धतीनं होत नव्हते. आणि मग वैदिक पद्धतीनं राज्याभिषेक करायचा कसा हेच लोक विसरून गेले. ते ते प्रत्येकाला येत नव्हतं. शिवाजी महाराजांकडे श्रेष्ठ ब्राह्मण नव्हते का? होते ना. मोरोपंत पिंगळे होते, पंतप्रधान होते त्यांचे. आणि पंतप्रधान असून त्यांना करता येत नव्हतं का? ते शिक्षण वेगळं आणि हे शिक्षण वेगळं. स्वतः काका महाराज अनेकदा बोलताना तुम्ही ऐकलं असेल, ते इंजिनियर आहेत, पण म्हणतात यांच्या समोर नमस्कार करताना मी फारसा शिकलेला नाही. हे शिक्षण वेगळं आणि ते शिक्षण वेगळं, हे लक्षात ठेवा. आणि मग आपल्या महाराष्ट्राची बैठक काय होती, तर ज्ञानेश्वरांच्या चरित्रावरनं आपल्याला दिसतं की संन्याशाच्या मुलांना समाजात घ्यायचं का नाही याची चर्चा करत असताना आळंदीहून पहिला निर्णय आणायला ही मंडळी नाशिक मार्गे तुम्ही बघाल तर पैठणला गेलेली आहेत. आणि पैठणहून नंतर काशीला तो निर्णय घेण्याकरता त्यांना सगळी केस पाठवायला लागली. आत्ता जसं असतं ना, आपण आपल्या गावातल्या कोर्टापासनं हायकोर्टात मुंबईला जातो, मुंबईहून मग निर्णय नाही आला तर सुप्रीम कोर्टात दिल्लीला जातो, ही ती पद्धत आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्यामुळं पैठणमधला जो सर्वश्रेष्ठ माणूस असेल त्याला काशीत संधी मिळायची, आणि काशीत सर्वश्रेष्ठ असेल त्याला अग्रपूजेचा सन्मान असायचा. गागाभट्टांचं घराणं हे मूळ पैठणचं, पैठणमध्ये त्यांनी श्रेष्ठता प्राप्त केली, अनेक धर्मग्रंथ लिहिले आणि त्यांच्या पूर्वजांपासून ते काशीला जाऊन स्थायिक झालेले आहेत. आणि काशीतही गागाभट्टांनी अग्रपूजेचा मान मिळवलेला आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयातले सर्वोच्च न्यायमूर्ती गागाभट्ट होते, हे लक्षात ठेवा धर्माच्या दृष्टीनं. आणि मग शिवाजी महाराजांचा एवढ्या वर्षानंतर राज्याभिषेक होतोय तर तो सर्वोच्च माणसानंच केला पाहिजे, याकरता गागाभट्टांना पाचारण करण्यात आलेला आहे. ही आलतू फालतू घटना नव्हे. आणि म्हणून गागाभट्ट आल्यानंतर त्यांनी रामाचा अभिषेक आणि पुन्हा पांडवांचे झालेले धर्मराजाचा अभिषेक वगैरे याचा अभ्यास करून राज्याभिषेक पद्धतीवर एक ग्रंथ तयार केला आणि मग शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केलाय. आणि मग तिवारींसारखे कवी म्हणतात की भूपाल महाराष्ट्राचा दरबारी जेव्हा यावा, जय छत्रपती शिवराय जय घोष असा उसळावा, सरदार शिलेदारांच्या मेळ्यात उभा असावा, दिल्लीचा दाढीवाला गोव्याचा टोपीवाला मान्य तो तयासही झाला, लववितात आपल्या माथा एक काळा ऐसा होता, एक काळा ऐसा होता.
आणि संपूर्ण देशाची परिस्थिती काय झाली? शिवप्रभूची नजर उठे अन उठे मुलुख सारा, दिशा दिशा वेधित धावल्या खडगांच्या धारा. हे तुफान स्वातंत्र्याचे, हे उधाण अभिमानाचे, हे वादळ उग्रविजांचे, काळोखाचे तट कोसळती चिरा चिरा ढळला, दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला. तो काळोख तेव्हा नष्ट झाला, तसा आत्ता इथला काळोख नष्ट जाताना ही सगळी मंडळी त्याच्या प्रतिक्रिया देत आहेत की महाराजांनी अमुक केलं, महाराजांनी अमुक केलं आणि आम्ही त्याचं सुख अनुभवतो आहोत, आपण साक्षीदार आहोत याचे. आता आणखी एकच गोष्ट सांगतो आणि थांबतो. इतिहासाचे अवजड ओझे डोक्यावर घेऊन नानाचा केऊन, परंतु करुनी पदस्थल त्याचे, त्यावरून चढूनी भविष्य वाचा, असं सांगितलेलं आहे की उगीच इतिहास डोक्यात घेऊन राहायचं नाही, आचरणात काय आणणार हा महत्वाचा विषय. आणि साडेतीनशे वर्षापूर्वीचा इतिहास श्री सद्गुरूंनी आचरणात आणायच्या दृष्टीनं अभ्यासला. नव्यानं इतके किल्ले आहेत. खरं म्हणजे मला वाटलं तर की स्वातंत्र्य मिळाल्या मिळाल्या महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ आयुष्यात पहिलं काम कुठलं करेल ते शिवाजी महाराजांचे गड विकसित करतील, पण दुर्दैवानं अजूनही ते झालेलं नाही. मग सद्गुरूंनी काय केलं, तुम्ही नाही ना करत, माझा मी निर्माण करतो म्हणून स्वतःचा किल्ला निर्माण केला, त्याला शिवसमर्थगड नाव दिलं. आणि त्याच्याद्वारे शिवाजी महाराजांचे आदर्श अंमलात कसे आणायचे ते आचरण सिद्धतेनं दाखवलेलं आहे. मग आता यावर चढून आणि भविष्य वाचायचं म्हणजे काय वाचायचंय? दोनच गोष्टी तुमच्या समोर ठेवतो. आज राम मुक्त झाला, शिवाजी महाराजांची इच्छा होती. शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयाला ज्यावेळेला गेले त्यावेळेला कुतुबशहाला भेटायला गेलेले होते. दाद महालात त्यांची भेट झाली. कुतुबशहानं त्यांच्याशी मैत्री करार केला होता, त्यामुळे युद्धप्रसंग नव्हता. दोघांची चर्चा झाली. पाच हजार सैन्य कुतुबशहाचं शिवाजी महाराजांबरोबर दक्षिण दिग्विजयाला जाणार हे निश्चित झालं. नंतर जाताना निरोपाचे विडे आले. निरोपाचे विडे आले. महाराज नम्रपणानं म्हणाले, मी विडा खाणार नाही. कुतुबशहानं विचारलं, का खाणार नाही? महाराजांनी सांगितलं, काशीचा विश्वेश्वर मुक्त झाल्याशिवाय मी विडा खाणार नाही याची माझी प्रतिज्ञा आहे. माझं म्हणणं आहे येत्या काळात ते घडावं आणि त्याच्या पुढच्या शिवजयंतीला आपण इथं शिवाजी महाराजांना विड्याचा नैवेद्य दाखवावा आणि शिवजयंती साजरी करावी. त्यांची इच्छा पूर्ण झाली म्हणून. आणि मग पहिल्याच कवितेत पुन्हा येतो की आपल्या सर्वांचं पुढचं स्वप्न सांगणारं कडवं त्या कवितेत आहे, राज्याभिषेकाची कविता आहे. किल्ल्यांचे वळले दिल्लीकडे दरवाजे, किल्ल्यांचे वळले दिल्लीकडे दरवाजे, जणू शिवरायांची इच्छा त्यांना उमजे, जणू शिवरायांची इच्छा त्यांना उमजे, ते दूर न उरले आता काश्मीर सिंध, ते दूर न उरले आता काश्मीर सिंध, ऐका हो तुटले परदास्याचे बंध, धुमधडाड धुम हो रायगडावर नाद, रायगडावर नाद. आज शिवजयंतीला महाराजांच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली, म्हणून या विषयाची आठवण काढली आणि महाराजांमुळे ही संधी प्राप्त झाल्याबद्दल मनःपूर्वक ऋण व्यक्त करून आपल्या सर्वांची रजा घेतो. भारत माता की जय.